आला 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 बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा नवीन वोटिंग ट्रेंड आला. म्हणजे आपण काल जो काही वोटिंग ट्रेंड पाहिला होता त्यामध्ये कोण कितव्या नंबरला होतं हे आपण सविस्तरपणे पाहिलेलं होतं. पण मात्र दर दिवशी वोटिंग ट्रेंड चेंज होत असतो. जो कलाकार खाली आहे तो वरती येत असतो, त्याची जागा बदलत असते आणि त्याच्या मतामध्ये देखील मोठा फरक पडत असतो. मग काल जो वोटिंग ट्रेंड सांगितला होता तो आज सारखा आहे का? आज नेमका काय बदल झालेला आहे, कोण खाली आहे, कोण एकदम वरती आहे आणि कोण घराबाहेर जाणार आहे यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता नवीन जो वोटिंग ट्रेंड आला आहे त्यानुसार आठ नंबरवर आहेत त्या म्हणजे वर्षा उसगावकर. कालच्या वोटिंग ट्रेंडमध्ये सुद्धा आठव्या क्रमांकावर वर्षा उसगावकर होत्या, आज देखील त्या वोटिंग ट्रेंडनुसार आठव्याच क्रमांकावर आहेत. याचं महत्त्वाचं कारण आपण सांगितलं होतं की वर्षा उसगावकर यांचा जो प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना फॉलो करणारा जो वर्ग आहे तो वयस्कर वर्ग आहे आणि त्यांना ऑनलाईन वोटिंग कसं करायचं, मत कसं द्यायचं याची जास्त प्रमाणात माहिती नसल्यामुळं वर्षा उसगावकर यांना कमी मत किंवा वोटिंग मिळतंय. बऱ्याच जणांनी सांगितले जर वोट करण्याची प्रक्रिया सोपी असली असती तर आम्ही देखील त्यांना वोटिंग केलं असतं, जास्तीत जास्त मत दिलं असतं. पण मात्र आता ज्या स्थितीवर वर्षा उसगावकर आहेत त्यांच्यावरती किंवा त्यांच्यापेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत ती म्हणजे जान्हवीला. जान्हवी ही सातव्या क्रमांकावर आलेली आहे. निक्कीपेक्षा कमी तिला वोटिंग होतंय आणि निक्कीला टक्कर देणारीच ही जान्हवी आहे आणि जान्हवी सध्या सातव्या क्रमांकावर आहे. जर एलिमिनेशन दोघा जणांचं झालं तर मग मग त्यामध्ये वर्षा उसगावकर, जान्हवी या दोघांचा नंबर असेल का? कारण की वोटिंग ट्रेंडनुसार सध्या तरी जान्हवी सातव्या क्रमांकावर आलेली आहे, तिला सुद्धा वोटिंग कमी प्रमाणात मिळत आहे. वर्षा उसगावकर आणि जान्हवी यांच्या मतामध्ये अगदी काही मतांचाच फरक असल्याचं सध्या तरी समजतंय. त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे निक्कीचं. निक्की काल सातव्या नंबरवर होती पण आता मात्र ती सहाव्या क्रमांकावर आलेली आहे. जान्हवीपेक्षा थोडं जास्त मत तिनं घेतल्यामुळं तिनं जान्हवीची जागा घेतली आहे, ती सहाव्या क्रमांकावर आली आहे. तसं पाहायला गेलं तर निक्कीचा गेम अनेकांना आवडत नाही, अनेकांना पटत नाही. तिचं ते बोलणं, तिचं ते चालणं आणि घरामधले काम न करण्याची पद्धत किंवा यामागं विविधसुद्धा काही कारणं आहेत, त्यामुळं राज्यातल्या जनतेला निक्कीचं खेळणं पटत नाही असं अनेकांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्यामुळं अनेक जण म्हणतायत की पहिले निक्की घराबाहेर गेली पाहिजे, पण मात्र ती सध्या सहाव्या क्रमांकावर असल्याचं चित्र आपल्या या ठिकाणी दिसतं. त्यानंतरचं नाव येतं ते म्हणजे पंढरीनाथ कांबळे यांचं. पंढरीनाथ कांबळे हे पाचव्या क्रमांकावर आहेत. पाचव्या क्रमांकाचं वोटिंग त्यांना ट्रेंडनुसार मिळालेलं आहे आणि पंढरीनाथ कांबळे यांना पाचव्या नंबरचं वोटिंग मिळाल्यामुळं ते आता उद्या किती मत घेतात, भाऊच्या धक्क्यापर्यंत किती वोटिंग घेतात हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र सध्या ते पाचव्या क्रमांकावर असल्याचं चित्र आपल्या या ठिकाणी दिसतं. चौथ्या क्रमांकावर आहेत ते म्हणजे धनंजय पवार. धनंजय पवार हे तिसऱ्या क्रमांकापर्यंत पोहोचलेले होते. जास्तीत जास्त वोटिंग ते घेत होते, पण मात्र त्यांचं वोटिंग कुठंतरी घसरलेलं आहे आणि ते तिसऱ्या स्थानाहून चौथ्या स्थानावर आलेले आहेत आणि ते सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं बिग बॉसचा हा खेळ खेळत आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिता वालावलकर हिनं एक पाऊल पुढं टाकलं आहे, चौथ्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावरती आलेली आहे. पण मात्र अंकिताचं जे बोलणं आहे, सध्याचं जे खेळणं आहे, त्यामुळं अनेक जण अंकिताला ट्रोलसुद्धा करत आहेत, टीकासुद्धा करत आहेत. पण मात्र टीका करणाऱ्यांची, ट्रोल करणाऱ्यांची संख्या कमी आहे आणि अंकिताला वोट करणाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळं ती तिसऱ्या क्रमांकावर आजच्या दिवशी तरी पोहोचलेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे नेहमीप्रमाणे तो म्हणजे अभिजित सावंत. अभिजित सावंत याचा फॅन फॉलोईंग वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं तो भरगच्च मत अभिजित सावंत यांना देत आहे आणि अभिजित सावंत सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिल्यापासून ते आत्तापर्यंत नंबर एक वर राज्य करणारा, लाखो दिलो की धडकन असा म्हटला जाणारा तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हे पहिल्या क्रमांकावर आहे. सगळ्यात जास्त वोट सूरज चव्हाणला होताना दिसतंय आणि या वोटिंग ट्रेंडनुसार सूरज आजही एक नंबरला आहे, कालही एक नंबरला होता आणि पहिल्यापासून एक नंबरचं वोटिंग त्यालाच होतंय. जेव्हा जेव्हा तो नॉमिनेट झाला आहे तेव्हा तेव्हा राज्यातल्या जनतेनं भरघोस मत हे सूरज चव्हाणला दिलेलं आहे. त्यामुळं सूरजसुद्धा म्हणतंय की मी नाही भेट नॉमिनेटला, म्हणजे नॉमिनेट झाला तरी भेट नाही असं थेटपणे त्यानं सांगितलंय, म्हणून राज्यातल्या जनतेनं त्याला भरघोस मतदान दिलेलं आहे. मग आता या आठ कलाकारांपैकी वोटिंग ट्रेंडनुसार सगळ्यात कमी वोट हे वर्षा उसगावकर यांना आहे, तर त्या पाठोपाठ जान्हवीला आहे. जर या आठवड्यामध्ये दोघा जणांचं नॉमिनेशन झालं तर मग या दोघींचा नंबर लागेल का, किंवा कालप्रमाणे आज जसा वोटिंग ट्रेंड बदलला आहे तसा भाऊच्या धक्क्यापर्यंत वोटिंग ट्रेंड बदलत जाईल का, आणि यामध्ये सगळ्यात शेवटी कोण असेल आणि बिग बॉसची ट्रॉफी कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.